विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन एका प्रश्नाचा विचार करणार आहोत. हे पहा, विद्यार्थ्यांना कोणत्या प्रश्नात अडचण येते हे दिवसभर ज्यावेळेस आम्ही शिकवतो त्यावेळेस आमच्या लक्षात येतं. आता पहा, आपण या प्रश्नाकडे येऊयात. पहा, असा प्रश्न आहे, 4, 5, 6 आणि 3 हे अंक एकदाच वापरून जास्तीत जास्त किती 4 अंकी संख्या बनतील अशा प्रकारचा प्रश्न आहे. अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेला विचारल्यानंतर घाबरून जायचं नाही. जर आपण आता पहा, जुन्या पद्धतीने तुम्ही समजा 4, 5, 6, 3 असे जर नंबर बनवत गेले, त्याच्यानंतर 4, 6, 5, 3, तर तुम्हाला खूप वेळ लागणार आहे. मग अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये काय करायचे पहा, तर विद्यार्थ्यांनी सरळ पाठ करून ठेवायचे अंक. मग ते कोणते अंक पाठ करून ठेवायचे ते सांगतो मी. अशा प्रकारच्या संख्या तुम्हाला इथं भविष्यात कधी कधी एक संख्या देतील, कधी तुम्हाला अशा दोन संख्या देतील, कधी 4, कधी 5. मग अशा प्रकारचे जर उदाहरण आले तर ते सोडवायचे कसे, तर ते सोडवताना बघा, साधा सरळ हा नियम वापरायचा. एक जर अंक जर दिला असेल तर त्या एक अंकापासून फक्त एकच संख्या तयार होते. जर अशा प्रकारचे दोन अंक दिले असतील तर त्या अंकापासून फक्त दोनच संख्या तयार होतात. उदाहरणार्थ पहा, समजा इथं मी 4 आणि 5 असे दोन अंक दिले तर याच्यापासून पहा, एक तर 45 असा एक संख्या तयार होईल किंवा 54 अशी एक संख्या तयार होईल. मग आपल्याला जर 3 अंक दिले समजा, तर 1 2 3 अशा प्रकारचे 3 अंक दिले तर मग अशा अशा संख्या बनवत नाही बसायचं. मग सरळ आतापर्यंत आपण पाहिले समोरासमोर, आता या दोन्हीमध्ये काय करायचा, गुणाकार करायचा. 3 गुणिले 2 बेत्रिक किती, 6. किती होतात, 6. तर म्हणजेच 3 अंकापासून एकूण 6 संख्या तयार होणार. मग आपला चौथा अंक लिहून घ्या 4 इथं. त्याच्यानंतर यांच्यामध्ये परत गुणाकार, तिरकस गुणाकार, हे सूत्र तुम्ही पाठ करायचे सर्वांनी. साइन चौक 24 म्हणजेच 4 अंक जर दिले मित्र, आपलं उत्तर आपल्याला मिळालंय, पण आपण पुढे जाणार आहोत कारण मी तुम्हाला हे सूत्र सांगतोय पूर्ण. पहा, परत इथं 5 घेतले, परत तिरकस गुणाकार, चौसा पंचे 120. परत 6 जर संख्या दिल्या तर काय करायचंय, 12 सकून 72 म्हणजे 720. अशा प्रकारचे इथं जर एक संख्या दिली तर एक तयार होणार, 2 जर दिले तर 2 संख्या तयार होणार, 3 जर अंक दिले तर 6 संख्या तयार होणार, 4 जर अंक दिले असतील तर 24 संख्या तयार होणार. मग आता आपल्याला आता पाहायचंय, आपल्या उत्तराकडे जायचंय आपल्याला. बघा आता उत्तर किती पटकन आणि सेकंदात निघतंय बघा. 1 2 3 4, किती अंक दिले, 4, म्हणजे संख्या किती तयार होणार, साइन चौक 24. म्हणजेच या ठिकाणी 4 अंक जर दिले असतील तर 24 संख्या तयार होणार. बघा आता आपलं उत्तर या ठिकाणी आहे. आणखी एका प्रश्नाचा आपण सराव करूयात आता. आता पहा, हे सूत्र जर तुमच्याजवळ असेल तर किती सोपं जातं पहा. 1, 3 आणि 6 हे अंक दिले आहेत, 3 अंक, यापासून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील तर पहा.